नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये जवळपास मी म्हटलं होतं ज्या लेवल आपण ट्रेंडलाईन काढली होती त्या ट्रेंडलाईनचा व्यवस्थित रिजेक्शन घेऊन मार्केट ट्रेड होतं आणि जवळपास आज ते ट्रेंडलाईन तोडण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. त्यानंतर मार्केट जे आहे परत या रेंजच्या आसपास इथे एक क्लोज झालं, जवळपास काय 53,400च्या आसपास क्लोज आपल्याला बघायला मिळेल. 186 की जवळपास 200 पॉईंट कालच्या क्लोजपासून आज खाली होतं मार्केट, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता थोडक्यात विषय असा आहे की ही जी लेवल आहे ही कालसुद्धा मी हायलाईट केली होती 53,300 येते, आपण म्हणू शकतो 53,400 एक मोठी सपोर्ट झोन आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. सो आता ह्या सपोर्टच्या आसपास जवळपास ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी टिकलेला आहे 53,400च्या आसपास. मार्केट कालही म्हटलं होतं ह्या लेवलच्या वरती होल्ड करताच बाय करू शकता आणि काल हेही सांगितलं होतं जोपर्यंत ही लेवल तुटत नाही 53,650 असो 53,700 असो तोपर्यंत व्यवस्थित बाईंगला तुम्ही जाऊ नका, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता काय विचार करू शकतो, सध्याचा विचार आपण असा करू शकतो की मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याचं ओपनिंग, उद्या ओपन कुठे होईल. जर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं तर परत एकदा मार्केट ही ट्रेंडलाईन तोडण्याचा प्रयत्न करू शकतं आणि 53,500च्या वरती मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न उद्यासुद्धा करू शकतो, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि जर जास्तच रिजेक्शन घ्यायला आलं मार्केट तर लक्षात घ्या कुठल्या तरी एका दिशेने ब्रेकआउट होणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. मग तो ब्रेकआउट जर खालच्या दिशेने निघाला तर डेफिनेटली 53,300 53,271च्या खाली मार्केट टिकताच तुम्ही सेल करू शकता, पुट बाय करू शकता. 53,200 53,150 53,100 ते 53,000पर्यंत मोमेंटम तुम्हाला खालच्या दिशेने चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. परंतु गॅप डाऊन ओपन झालं तर विषयसुद्धा तोच आहे. जर गॅप डाऊन झाला तर किती पॉईंट, जर लाल जी लेवल आहे आपली या रेड लाईनच्या वरतीच कुठेतरी ओपन झालं, इथून थेट खाली निघालं तर बिंदास त्याच कॅन्डलच्या वरती SL टाका. मग थोडक्यात काय एक सेलिंगमध्ये तुम्हाला कंटिन्युटी तिथे बघायला मिळू शकते. थोडक्यात त्या अजून थोडंफार मार्केट खाली 100-200 पॉईंट तुम्हाला आरामात बघायला मिळू शकते त्या फ्लोमध्ये सुरुवातीच्या 15 मिनिटाच्या टाईममध्ये, हे सर्वांनी लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट उद्या जर गॅप ओपन झालं, लक्षात घ्या बाईंग रेंज जी आहे ना ह्याच्यावरतीच तुम्ही विचार करा, जवळपास काय 53,650च्या वरतीच बायचा विचार करा, अन्यथा बाईंगचा विचार करू नका, असं माझं म्हणणं आहे. त्याचबरोबर आपण जाऊया थेट म्हणजे निफ्टीकडे. निफ्टीचा विचार करताच तर निफ्टीसुद्धा कशी झाली आहे, निफ्टीसुद्धा जवळपास असं म्हणू शकतो लेवल तोडण्याचा प्रयत्न केला पण 24,700च्या वरती काय क्लोजिंग झालेली नाही आहे. आणि काल ह्याच कारणासाठी म्हटलं होतं 24,700 24,750च्या वरती होल्ड करताच बाय करा, अन्यथा करू नका. जर कोणी सदस्यांनी या गोष्टी ऐकल्या असेल तर डेफिनेटली काय म्हणू शकतो फेक ब्रेकआउट्स असू देत किंवा जवळपास आपण म्हणू शकतो एक मार्केटमध्ये आपल्याला बघा जवळपास एक फेक एंट्री एक्झिट पोझिशन्सपासून तुम्ही आज वाचला असाल. ठीक आहे, त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजे काय की ओपनिंग, जर ओपनिंग ह्याच रेंजमध्ये झालं तर लक्षात घ्या 24,700 ते 24,600 ही जी रेंज आहे ही 100 पॉईंटची रेंज आहे, लक्षात घ्या. या रेंजमध्ये ओपन झाल्यास मार्केट 24,600च्या खाली होल्ड करताच तुम्ही डेफिनेटली सेल करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. बाईंग रेंज 24,700च्या वरती आपली असणार आहे. त्याचबरोबर मार्केट जर गॅप ओपन झालं आणि 24,700च्या वरती टिकलं तरच बाय करा, अन्यथा बाय करू नका. 24,700च्या वरती कॅन्डल क्लोज होऊ देत, हे लक्षात घ्या. ओके, जर सेलिंगमध्ये आलं, गॅप डाऊन ओपन झालं तर 24,560च्या वरच डेफिनेटली सेल करा, अन्यथा सेल करू नका. पण प्रॉफिट जे आहे 24,500च्या आसपास बुक करा. ही एक चांगली सपोर्ट झोन आहे, जर ही तुटली तर डेफिनेटली कंटिन्युटीमध्ये परत सेल करून टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. समजलं का अनालिसिस? समजलं असेल तर लाईक, कमेंट सेशनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.